तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या घराविषयी म्हणजे असे महत्वपूर्ण असे व्हिडिओ येत असतात मित्रांनो तुमच्यापर्यंत, त्यामुळे पहिलं तुम्ही मला फॉलो करून घ्या, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत चालेल आणि जी महत्वाची माहिती ती तुमच्या कामात येत चालेल मित्रांनो. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपलं आहे ना मित्रांनो, आपल्या साईडवरती लेंटल लेवल झाली होती, म्हणजे आपण काय म्हणतो चौकटीची लेवल झाली होती. आणि चौकटीची लेवल झाल्यानंतर आता आपण सध्या प्रॉपर किचन मध्ये उभा आहे. तर किचन मध्ये माझी बऱ्याचशा मित्रांची कमेंट आली होती, म्हणजे किरण भाऊ आपण किचन मध्ये सजली काढताना कशा प्रकारे काढली पाहिजे म्हणजे. तर आता आपल्या सोबत राहुल मिस्त्री, राहुल मिस्त्री आपल्या एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय असतं माहिती मित्रांनो, मी तुम्हाला प्रॅक्टिकली सांगत असतो, आम्ही तुम्हाला पुस्तक वाचून सांगत कुठलं ज्ञान देत नसतो, त्यामुळे प्रॅक्टिकली सांगत असल्यामुळे आम्हाला जो अनुभव आला तो अनुभव आम्ही तुम्हाला शेअर करीत असतो मित्रांनो. राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
राहुल मिस्त्री, आपल्या सगळ्या मित्रांना एकदम सोप्या भाषेत टाकून सांगून टाका की आपण किचन मध्ये कशा प्रकारे सजली काढली पाहिजे आणि त्याचा आपल्याला नेमकं आपल्या दैनंदिन जीवनावरती किंवा वास्तुशास्त्रामध्ये त्याचं काय महत्व असतं.
त्याच्या वास्तुशास्त्रामध्ये खूप काही महत्व आहे.
बरोबर.
तर सर्वात प्रथम आपण ज्यावेळेस किचन मध्ये सजली काढतो तर ती दिशात घेणं महत्वाचं आहे.
हम्म बरोबर
काही वेळेस काय होतं, आपल्या दिशात काही प्रॉब्लेम असल्यामुळे आपण विदाऊट दिशाला बी येतो, पण शक्यतो पूर्व दिशेला घेऊ नये, कारण त्या बाजूने आपला प्लॅटफॉर्म राहणार आहे.
बरोबर.
पण मग काही वेळेस काय होतं, आपल्याला दक्षिणेकडे घेणं चांगलं राहते, पण त्या बाजूने बी आपला थोडासा प्लॅटफॉर्म येतो, त्यामुळे आपण तिकडे कॅन्सल करतो. मग काय करतो, ग्रामीणमध्ये म्हणते आम्हाला दोन सजल्या राहत्या, म्हणजे आपल्याला राहते कोणची पश्चिम आणि उत्तर बाजू, मग त्या बाजूने उत्तर बाजूला बी घ्यायला लागते मालक लोक. तर त्या बाजूला आपण आहे ना अशा जड वस्तू न ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपण पाहा उत्तर बाजूला काढली काढायला नाही पाहिजे वास्तुशास्त्रानुसार, पण मालकाच्या आग्रहास्तव आपण काढली, पण तिथे कोणची अशी हलकी वस्तू ठेवू नये, जसं चांदीची वगैरे जे असे भांडे असतील ते शोभेची वस्तू ठेवायला पाहिजे.
हा, शोभेच्या वस्तू,
पण जड जे स्टीलची वस्तू आहे ते आपण पश्चिमेकडे ठेवायला पाहिजे.
तांबा असेल, पितळ असेल किंवा स्टील असेल, तर त्या वस्तू ज्या असतील, ते भांडे असतील, ते आपण उत्तरेच्या साईडच्या दिसत तिथं ठेवायला पाहिजे.
हा, जे हलकी वस्तू आणि जडीकडे बाजून. आणि दुसरा राहिला विषय आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, म्हणजे जी चांगली एनर्जी राहिली पाहिजे, म्हणजे जास्त मोठी सजली काढायला नाही पाहिजे. कारण ग्रामीणमध्ये काय होतं, नाही मोठी सजली काढा म्हणजे आपण काय म्हणू, सकारात्मक ऊर्जा बी जास्त राहिली पाहिजे किचनमध्ये, कारण तिथे आहे ना आपलं पूर्ण जे अन्न म्हणतो आपण अन्न पूर्ण, तर ते पूर्ण इथं बांधलं जातं.
सकारात्मक जे
सकारात्मक ऊर्जा जर राहिली तर त्याच्यात पॉझिटिव्ह आपली अशी एनर्जी येते जे आपल्या शरीराला महत्वाची राहते.
बरोबर
मग जर आपण सजली किती काढावं महत्वाची, तर काही वेळेस काय होतं, आपण दोन फूट प्लेट ठोकी तर मग मालक लोक तेवढी द्या टाकून, तर तेवढी काढायला नाही पाहिजे. त्यावेळेस भविष्यात तुम्ही इंटेरियर करणार आहे तर तो इंटेरियर जो इंजिनियर ते तुम्हाला कापायला लावणार आहे. तर सर्वात प्रथम आपला रूम साईज किती ती महत्वाची. जर लहान रूम असेल तर पंधरा इंच काढायला पाहिजे, पण थोडासा मोठा आहे तर अठरा इंच तुम्ही सजली घ्यायला पाहिजे.
बरोबर.
पण जर लयच मोठा आहे तर एकवीस इंचाच्या पुढे सजली अजिबात नाही घ्यायला पाहिजे, कारण ज्यावेळेस तुम्ही इंटेरियर करणार आहे इंजिनियर तुम्हाला नक्कीच तुझी सजली कापायला लावणार आहे. म्हणजे ह्या पद्धतीने आपण सजली करू शकतो आणि आपलं वास्तुशास्त्रामध्ये आपण काम करू शकतो. आणि मजबूत आणि टिकाऊ बी राहते सजली. जास्त मोठी जर घेतली तर आपण पाहिजे त्या पद्धतीनं मजबूतीला काही अडचण नाही, पण मोठी नाही घ्यायला पाहिजे, जेणेकरून आहे ना आपल्या एनर्जीमध्ये किंवा पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कॉम्प्रोमाइज हा दोष होतो.
हा दोष निर्माण दोष.
तर ज्या पद्धतीने आता राहुल मिस्त्री आपल्याला एकदम व्यवस्थित सांगितलं की तुमच्या सगळ्यात पहिले तुमच्या रूमची जी साईज असेल ती लक्षात घेऊन तुम्ही सजलीची आपण काय उभारणी केली पाहिजे, तिची आपण जी किती घ्यायची बाहेर तर ते त्यांनी एकदम व्यवस्थित सांगितलं. पंधरा इंचापासून ते एकवीस इंचापर्यंत तुमची जी सजली असेल ती तुम्ही घेऊ शकता, जिला आपण पोटमाळ म्हणतो सगळ्या सोप्या भाषेत, तर ती तेवढ्या अंतराने तुम्ही घेऊ शकता. ज्यामुळे कसं असतं म्हणजे काही मित्रांनो, जर आपण जास्त जर लांब जर घेतली ना तर आपल्या जो रूमची जी मजा असती, जी रूमची शायनिंग असते ना, ती कुठं कुठं दाबल्या जाते. काही वेळेस आपल्याला जेवळ जर जास्त जर इकडं असली, जास्त मोठी जर असली तर काही वेळेस आपलं म्हणजे छेड
रूम साईज आपल्या लहान असली आणि सजली मोठी झाली तर ती म्हणजे खास रूम दिसणार नाही.
हम्म बरोबर. आणि असं छाती दाबल्यावानी पण होतं काही काही वेळेस, म्हणजे ते जास्त लेवल बाहेर आल्या असल्यामुळे तर असे काही प्रॉब्लेम असतात, तर जेणेकरून तुमच्या घरात पण नवीन घरात काम चालू असलं असे प्रॉब्लेम येऊ नये, त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेतला मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सजलीचं काम करीत चला, जी पोटमाळ म्हणतो ते अशा पद्धतीने टाकीत जा, जेणेकरून तुम्ही पुढे भविष्यात एंट्री जर केलं, ज्याला आपण म्हणतो जे कप्पे वगैरे काही असतात किचनमध्ये ठेवण्यासाठी, ते जरी केलं तर त्यातला काही प्रॉब्लेम येणार नाही, तोडफोडीची गरज पडणार नाही, जो तुमचा कष्टाचा पैसा तो वाया जाण्याची भीती राहणार नाही. अशा पद्धतीने जर केलं तर योग्य पद्धतीने तुमचं नियोजन होत चालतं. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगितलं चला मित्रांनो, आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.